नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल या आपल्या आवडत्या चॅनलवर. सध्या फॅशनमध्ये जशी कपड्यांची विविधता दिसते तशीच दागिन्यांमध्येही नवनवीन ट्रेंड्स पाहायला मिळतात. त्यातही मंगळसूत्रांमध्ये असलेल्या आकर्षक डिझाईन्सना आजकाल विशेष पसंती मिळत आहे. चला तर मग आज आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या मंगळसूत्रांचे प्रकार पाहूया. लग्नसराईच्या काळात चेन पॅटर्न किंवा suidhaga manglsutra खूप लोकप्रिय झाले आहेत. या प्रकारात फक्त पारंपरिक वाटी डिझाईन्सच नाही तर नवनवीन पेंडंटचे डिझाईन्सही पाहायला मिळतात. यामध्ये शॉर्ट आणि लॉंग अशा दोन्ही प्रकारांचे मंगळसूत्र उपलब्ध आहेत. हे मंगळसूत्र साडीवरच नव्हे तर ड्रेसवर देखील अप्रतिम दिसते. तुम्हाला नेहमी सिंपल वाटी मंगळसूत्र नको असेल तर फॅन्सी वाटी मंगळसूत्र ट्राय करू शकता. हलकं आणि रोजच्या वापरासाठी नाजूक डिझाईन्स असलेली मंगळसूत्र हल्ली खूप मागणीत आहेत. त्यात फॅशनसोबत सहजतेची काळजी घेतली गेली आहे. खास करून ड्रेसवर वापरण्यासाठी नाजूक मंगळसूत्र हा एक उत्तम पर्याय ठरतो. बाजारात वाटी आणि पेंडेंट डिझाईनसोबतच मंगळसूत्राच्या चेन पॅटर्नमध्येही नवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. नवनवीन ट्रेंड ट्राय करायला आवडणाऱ्या महिलांसाठी हे मंगळसूत्र खूपच आकर्षक आहेत. त्यामुळे तुमच्या लुकला परफेक्ट टच देण्यासाठी अशा ट्रेंडी मंगळसूत्रांचा जरूर वापर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि अशाच नवनवीन फॅशन अपडेटसाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फॅशन टिप्स आणि आवडीनिवडी कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नव्या फॅशन आयडियासोबत.